जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेले मागील वर्षीचे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमचे येणारे प परीक्षेमध्ये ही प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील मानव धर्म सभाचे संस्थापक कोण होते? कोण होते मानव धर्म सभाचे संस्थापक? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, दादा पांडुरंग तर्खडकर. पुढचा प्रश्न, मालिकेतील रिकामी जागा भरा. लॉजिकचा प्रश्न आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला पॉज करून तुमच्या लॉजिकनुसार सोडू शकतात, जेणेकरून जे की तुमचं लॉजिक ह्याच्यामुळे डेव्हलप होईल. तर कसं सोडवणार आहे याला, तर बघा, एच्या नंतर बी, बीच्या नंतर ई, ईच्या नंतर सी आणि त्यानंतर काय येणार ते सांगायचं आहे. तर याच्यात काय केलं आहे, एक पॅटर्न फॉलो केलेला आहे एक एक गॅपनी. जसं ए, आपले वॉ वॉवेल्स असतात ना, वॉवेल किती आहे? A E I O U, A E I O U. तर त्यानुसार एच्या नंतर ई आलं, ईच्या नंतर आय यायला पाहिजे, आयच्या नंतर ओ आणि ओच्या नंतर यू. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, I. पुढचा प्रश्न, काश्मीरी हुंगुल लाल हिरण फक्त डॅश डॅश येथे आढळतो. कुठे आढळतो काश्मीरी हंगुल? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, दाचिगम वन्यजीव अभयारण्य. पुढचा प्रश्न, find the word opposite in the meaning of the word drudgery. काय काय अर्थ होता याचा ड्रडजिरीचा? कष्ट. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, अपोजिट काय याचा? फन. पुढचा प्रश्न, डोडो हा उडू न शकणारा पक्षी कोठे आढळतो? कुठे आढळतो हा डोडो हा पक्षी? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, मॉरिशस. पुढचा प्रश्न, find the word opposite in the meaning of the word suspect. काय असेल याचा आन्सर सस्पेक्टचा? याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, क्लिअर. पुढचा प्रश्न, भारतातील पुढील पै राज्यापैकी कोणते राज्य केशरचे सर्वात मोठे उत्पादक आहे? केशरचे सर्वात मोठे उत्पादक कोणतं राज्य आहे? तर याचं करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, जम्मू आणि काश्मीर. पुढचा प्रश्न, जर Z U C H I N N I हा शब्द B W E J K P P K असेल तर हा शब्द डॅश असेल, काय असणार? लॉजिकचा प्रश्न आहे मिश्र मित्रांनो, दोन तीन तुम्ही व्हिडिओला पॉज करून सोडवा, जेणेकरून तुमचं लॉजिक डेव्हलप होईल.
तर याला कसं सोडवणार आहे? तर काय काय दिलेलं आहे? झेडच्या नंतर बी घेतलेलं आहे, म्हणजे झेडच्या नंतर ए बी सी डी जर संपले आपलं ए, एच्या नंतर झेडच्या नंतर ए, एच्या नंतर बी, म्हणजे एक गॅप सोडलेला आहे. यूच्या नंतर डब्ल्यू, यूच्या नंतर व्ही, व्हीच्या नंतर डब्ल्यू, म्हणजे एक गॅप सोडलेला आहे परत. सीच्या नंतर डी, डीच्या नंतर ई, म्हणजे एक गॅप सोडलेला आहे. एच, एचच्या नंतर आय, आयच्या नंतर जे, एक गॅप सोडलेला आहे. आयच्या नंतर जे, जेच्या नंतर के, एक गॅप सोडलेला आहे. एन, एनच्या नंतर ओ, ओच्या नंतर पी, एक गॅप सोडलेला आहे. नंतर एनच्या नंतर अजून पी, आयच्या नंतर के. तर असंच एक एक गॅप सोडून पुढचा घ्यायचा आहे. पीच्या पीचा एक गॅप सोडला तर पी क्यू नंतर आर, आर चार याच्यात आहे. ईच्या नंतर जी, ईच्या नंतर एक गॅप सोडून जी, तर हे ऑप्शन नाही. आरच्या नंतर टी, म्हणजे ऑप्शन क्रमांक डी चुकला, दोघांपैकी आहे. एसच्या नंतर एसच्या नंतर काय येतं? तर एसच्या गॅपनंतर टी आणि टीच्या नंतर यू, म्हणजे याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए. पुढचा प्रश्न, जम्मू काश्मीरमधील हेमिस नॅशनल पार्क कोणत्या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे? कोणत्या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, हिम बिबट्या. पुढचा प्रश्न, लोकसंख्येची घनता डॅश डॅशने मोजली जाते. कशाने मोजली जाते लोकसंख्येची घनता? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, व्यक्तींच्या संख्यात प्रति वर्ग किमी चौरस किलोमीटर किती लोक राहतात ते ह्यानुसार लोकसंख्या घनता मोजली जाते. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.